झटपट मसाला तयार करून हिरवे वांगे, मसाला भरून हिरवे वांगे, हिरवी वांगी घेतलीत. साधारण ती थोडी मोठ्या आकाराची हिरवी वांगी बऱ्यापैकी मोठ्या आकाराचीच येतात आणि पाण्यामध्ये मीठ घालून ती आपण ठेवायची आहेत. भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी बनवता बनवता दाखवते मी काय काय घेतलं आहे. शेंगदाणे, सुकं खोबरे, लाल तिखट, गोडा मसाला, धना पावडर, हिरव्या मिरच्या, कारळं. कारळं म्हणजे सूर्यफुलाचे जे काळे तिळासारखं येतं ते दुकानात मिळतं. लसूण कांदा एक अख्खा घेतला आहे, हिरव्या मिरच्या 4, 1 इंच आलं, 1 इंचपेक्षा जास्त थोडं आलं घेतलं आहे. तेलात छान असं खरपूस सगळं परतून घ्यायचे आहेत मसाले, कच्चेपणा त्याचा काढायचा आहे. सुकं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं खूप थोडं घेतलं आहे, साधारण अर्ध्यातलं अर्धं म्हटलं तरी चालेल. 4 वांगी आहेत त्या हिशोबाने आपल्याला मसाला बनवायचा आहे, कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर 2 कांदे घेतले आहेत, 1 चमचा शेंगदाणे घेतलेत त्याच्यामध्ये, 1 टेबलस्पून, सुकं खोबरं अर्ध्यातलं अर्धं. आता हे पण तेलामध्ये खरपूस परतून काढून घ्यायचं आहे. सगळं तेल, ह्या वांग्याला तेल जास्त लागतं आणि तेलात असेल ना, हे तेलाचं नुसतं तयार केलं ना त्याची चव अप्रतिम लागते. मी मसाले सगळे तेलामध्ये असे छान खरपूस परतून घेतले आहेत. कोथिंबीर पण तेलात परतून घ्यायची म्हणजे त्याचा खमंगपणा वाढतो, आवडीनुसार कमी जास्त. आणि शेवटी आपण कांदा घालणार आहोत आणि त्याच्याबरोबर धने 1 चमचा घालणार आहोत आणि कारळं 1 चमचा घालणार आहोत. आणि हे सगळं लालसर रंगावरती परतून त्याचं सगळं एकत्र करून वाटण तयार करणार. धने 1 चमचा, ही कारळे आहेत 1 चमचा, ह्याच्यामध्ये लाल तिखट, धना पावडर आणि गोडा मसाला वापरला आहे. मीठ कांद्यातच आपण चवीनुसार सगळं घालूनच घ्यायचं, नंतर मग परत मीठ घालायची गरज नाही. शिजवल्यानंतर टेस्ट करून शिजवताना बघायचं. रस्सा जो बनवणार आहे आपण एकदम पातळ नाही, थोडा घट्ट, त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण टेस्ट करून तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता आपलं सगळं परतून झालं आहे, तर मिक्सरला वाटून घेऊन वांग्यामध्ये सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. वांगी मिठाच्या पाण्यात ठेवली आहेत, काळी पडू नये म्हणून. आपलं वाटून झालं आहे, त्याच्यातच आपण सगळे मसाले मिक्स करून आपला भरायचा मसाला रेडी करणार आहोत. त्याच्यातही जरासं टेस्ट करून बघा, मीठ कमी असेल तर तुम्ही ॲड करू शकता.
वांग्याच्या डेटामध्ये खूप चव असते, त्यामुळे डेट तसेच ठेवायचे. डेटाकडचा शेंडा मी उडवून घेणार आहे, सुकलेला आहे म्हणून, आणि मध्ये चिरून 4 भाग वांग्याचे करून घेणार. आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी जेवढा आपला मसाला वाटण आहे तेवढं चारही वांग्यामध्ये दाबून दाबून भरायचं. उरलेलं आपण त्याच्यामध्ये टाकून रस्सा बनवणार आहोत. रस्सा म्हणजे पहिले तेलामध्ये ती छान अशी वाफवून घेणार एक 5 मिनटं, आणि त्याच्यानंतर मग मिक्सर जे वाटलेलं आपलं मिक्सर आहे त्याचं पाणी आणि जे पण वाटण आपलं उरेल ते त्याच्यात टाकून रस्सा आपण करणार आहोत. आणि छान झाकण ठेवून एक 10 मिनटं वाफवून घेणार. वांगी पटकन शिजतात. वांग्यामध्ये आंबट काय घालायचं नाही, मग लवकर शिजत नाही. मी याच्यामध्ये कैरी घालणार आहे अर्धी, पण नंतर वांगी पूर्ण शिजल्यानंतर शेवटी घालणार आहे. म्हणजे ती छान अशी वांग्याला आंबटचं एक चव असेल ना, तिखट आंबट, तर वांगं अजून छान लागतं. आता मसाला भरून घेऊया. छान आतमध्ये दाबून दाबून मसाला भरायचा आहे. वाटण कोट किती आहे त्या हिशोबाने तुम्ही मसाला वांग्यामध्ये भरा. एकीकडे कढई ठेवली आहे तापत, त्याच्यात तेल आणि कांदा घालणार आहे फोडणीमध्ये, कढीपत्ता घालणार आहे. अर्धा कांदा बस झाला फोडणीमध्ये, तुम्ही अख्खा एकही घातला तरी चालेल. गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता. आणि ह्या तेलात वांगी सोडायची आहेत आणि झाकण ठेवून एक 2 3 4 मिनटं अशी छान वाफ काढून घ्यायची मीडियम टू हाय गॅसवरती. उरलेलं वाटण आपण मध्ये घालून ठेवणार आहोत. आत्ता पाणी नाही घालणार आहे. थोडं एका बाजूने तरी वांगं छान शिजलं आणि आपण जेव्हा पलटी करू ना तेव्हा आपण मिक्सर धुवून पाणी घालून आपण त्याचं किती पातळ घट्ट हवं ते ॲडजस्ट करू. एक 2 मिनटं, 2-3 मिनटानंतर आपण झाकण काढलं आहे. एका बाजूने बघा वांगं नरम पडलं आणि छान शिजलं आहे. वांगं लवकर शिजतं, फक्त ते मोडू नये, कुस्करू नये, कारण भरलेलं वांगं आहे, अख्खं राहिलं पाहिजे, त्यामुळे थोडीशी काळजी घ्या पलट उलटं पुलटं करताना. पाणी घातलं मिक्सर धुवून. मसाला थोडा कमी वाटला म्हणून अर्धा चमचा मालवणी मसाला मी ॲड केला आहे. तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे त्याला असा लाल भडक रंग नाही आलेला आहे, पण चव परफेक्ट आहे. आणि हे वांगं असंच बनवतात. आणि मीठ कमी वाटलं ते चवीनुसार घातलं आहे. आता त्याला झाकण मारून छान उकळी काढून वांगं पूर्ण शिजवून घेणार. गार्निशिंग कोथिंबीर. पाऊस पडतोय मस्त, गरम गरम भाकरी बरं हिरवं वांगं मसाला भरलेलं, आस्वाद घ्या.